हाय हॅलो फ्रेंड्स, तर आज आपण केक ट्रायल करणार आहोत. बेकरी स्टाईल केक ट्रायल घरी करून बघूयात. तर मी ते 200 ग्राम केकचं प्रीमिक्स घेतलेलं आहे, चॉकलेट प्रीमिक्स. तर ह्याच्यामध्ये व्हेनिला प्रीमिक्स बी असतं, तर मी ते चॉकलेट प्रीमिक्स घेतलेलं आहे आणि ते एक वाटी एक पळी मी तेल घातलेलं आहे. कोणतंही घरातलं स्वयंपाकाचं तेल चालतं. आणि इथे मी थोडंसं पाणी घातलेलं आहे. तर छान असं हे मी हलवून घेणार आहे. तर थोडे थोडं पाण्याचा वापर करून ह्याचं बॅटर आपण रेडी करणार आहोत. चॉकलेट प्रीमिक्सपासून केक बनवणं खूप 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 सोपं असतं. तर आपण छान हे बॅटर तयार करून घेतो आपलं केकचं. तर आपल्याला अगदीच अर्धा ग्लासच्या पण खालीच पाणी आपल्याला लागतं. तर बघू शकता छान असं आपलं केकचं बॅटर रेडी झालेलं आहे. मी ते आपला कुकरचा डबा घेतलेला आहे आणि त्याला बटर पेपर लावून घेतलेला आहे. तर ह्याच्यामध्ये मी ते हे बॅटर घालते आहे. तर थोडंसं टॅप करून घेऊन आपण आता मी कढई फ्रीट करून घेतली होती आणि त्याच्यामध्ये ठेवलेलं आहे. तर बघू शकता 40 ते 45 मिनटानंतर आपला केक छान असा रेडी झालेला आहे. तर थंड झाल्यानंतर आपण हा काढून घेणार आहोत अशा एका स्टीलच्या प्लेटमध्ये. तर बघू शकता छान असा आपला केक बेक झालेला आहे. तर मस्त असा बेक झालेला आहे केक. तर आता आपण याचे 3 लेअर करणार आहोत. तर मी ते त्याच्या आधी साखरेचं पाणी घेतलेलं आहे, त्यामध्ये मी व्हॅनिला एसेन्स घालते 2 थेंब. आणि हे जी पुढची बाजू आहे आपण कट करून घेणार आहोत, त्याचे 3 लेअर करणार आहोत आपण. वरची बाजू आणि मधली आणि त्याच्या खालची. तर मी ते खाच पाडून घेत आहे केकला 3 लेअर करण्यासाठी. तर केक ट्रायल आपण घरी करून बघूयात, छान वाटलं तर आपण पुन्हा करू शकतो. तर अशा प्रकारे आपण याचे भाग करून घेणार आहोत. आता मी ते दोरीच्या साहाय्याने आपला जो दोरा असतो घरातला नॉर्मल, त्याच्याने मी याचे 2 भाग करून घेत आहे. उलट आकाराने आपल्याला हे फिरवायचं आहे. तर बघू शकता तुम्ही छान असा प्लेस तयार झालेला आहे अशा प्रकारे. तर अजून एक लेअर आपण कट करून घेणार आहोत. तर इथे मी आता पहिला शुगर सिरप लावून घेते आहे केकवर, ज्याने की आपला मऊ राहतो.
तर अशा प्रकारे नंतर आपण ह्याच्यावर ही व्हिपिंग क्रीम लावून घेणार आहोत. ही मी एक वाटी क्रीम घेऊन त्याला चांगलं व्हिप करून घेतलेलं आहे मशीनच्या साहाय्याने. तर तुमच्याकडं घरी असं काहीतरी पट्टी वगैरे असेल किंवा चाकू असेल, त्या साहाय्याने तुम्ही असं आतमध्ये क्रीम लावून घेऊ शकता. तर मी हे फर्स्ट ट्राय करते म्हणून लावलेलं आहे. जर मला परफेक्ट यायला लागलं तर मी त्याचं सामान सर्व आणणार आहे. तर ह्याच्यानंतर मी ह्याच्यावर चॉकलेट सिरप घालून घेत आहे आणि थोडंसं स्ट्रॉबेरीचा क्रश घालते. तर अशा प्रकारे आपण हे पूर्ण आतमध्ये छान असं हे लेअर करून घेणार आहोत. तर आता आपण बघू शकता तुम्ही, मी ते छान असं हे कडाने देखील चॉकलेट सिरप घेतलेलं आहे ओतून डिझाईन म्हणून, आणि नोझलचा वापर करून मी छान असं इथे फूल काढून घेतलेलं आहे. तर बघू शकता तुम्ही. तर अशा प्रकारे मी याची डिझाईन केलेली आहे, अगदी सिंपल केलेली आहे. आणि वर थोडंसं गार्निश करत आहे मी. जे बॉल्स असतात रंगीबेरंगी, तर ते इथे मी घातलेले आहेत. आणि थोडेसे चॉकलेटचे जे शेव असते, चॉकलेटची शेव, ती देखील मी याच्यावर घालत आहे. तर बघू शकता तुम्ही कसं वाटलं आपलं केकचं ट्रायल, कसं जमला केक पहिल्यांदा करताना नक्की सांगा. आवडलं असेल तर कमेंट करून नक्की सांगा. तर आपण इथे मी काढून बघते एक भाग ह्याचा. आतमध्ये बघू शकता तुम्ही 3 लेअर, ह्याच्यामध्ये 3 लेअर छान अशा झालेल्या आहेत, बघू शकता. आणि एकदम मऊ असा हा केक होतो, तुम्ही बघू शकता, अगदी बेकरीमध्ये मिळतो तसाच होतो.